मस्त झालेत बघा, शिजले प्रॉपर. हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरे आहेत का? I hope तुम्ही चांगले असतील आणि आम्हीही चांगले आहेत. आणि आली आत्ताच, तिला बोलून आणलं, खेळत होती नुसती. तर हातपाय धुवायला गेली होती. हातपाय धुते का?
काय?
काय करायला गेली?
पाणी प्यायला.
हां का, मला वाटलं हातपाय धुवायला गेली का काय, नुसती खेळते.
आता हातपाय धुते मी.
हां जा, गुड गुड, जा. तर आताच बोलवून आणलं तिला, नुसते आरड्या मारत होते. हां हां. तर आता करते स्वयंपाकाची तयारी. तर भरीत वांगं बनवणार आहे मी. वांगे काढले 4 आणि तर जेमतेम एकच वांगं खाणार, मीच खाणार आहे, कारण की वांगे मला आवडतात, फेवरेट आहे माझे. तर तिचे पप्पा तर खाल्लेच नसते, कारण की वांगे आवडत नाही त्यांना. चांगलं बनवलं तर खाऊन घेतात, हां, पण जास्त करून वांगे नाही आवडत त्यांना.
मम्मी नाही उतरते.
तर चला बनवून देते, ते इथं नाही आहेत, आम्ही दोघीच खाणार आहे वांगे. ना गं, खाणार का वांगे?
खाणार मस्त लागते मला.
हां.
मी नाही करत, मी नाही करत.
नाही करत?
नाही.
का बरं?
नाही.
कर ना ग,
नाही ना. आणि काय?
मम्मीला मदत कर ना.
का बरं करू? का बरं करू ये? ठीक आहे, करू. मम्मी, मला इथं खाणं, मला इथं डोळ्याला दुखतं.
डोळ्याला लागतं असं म्हण, दुखतं नाही.
मला लागतं.
असं डोळ्याला लागतं असं.
हा.
तर बनवणार आहे भरीत वांगं बनवणार आहे मी. तर आणि खाते का नाही काय माहिती.
खाते ना मी, गुड झाली मी.
गोड झाली तू. खाऊन घे.
खाते ना मी, एवढं जास्त खाऊन घेते.
असं.
हा, मी स्ट्रॉंग आहे. हा.
अगं सगळं उडून चाललं बेटा, ते फॅन चालू आहे ना.
अरे, मी डोर पटकन उडून चालली, मला येत बी नाहीये. अरे.
ईश्वरा.
शुडा रे शुडा शुडा रे. काय करायचं ना?
बारीक बारीक काटे आहेत, त्यामुळे दिसत बी नाही बारीक. चष्मा लावतो. तर मी झाडू मारून आता कचरा भरते. <laughs> व्यवस्थित भरशील का?
हा, बसशील.
का येऊ का?
आ?
येऊ का?
हा.
हां का भरून घेशील?
हे भरून घेशील.
हां येऊ का?
हा, ये. हा, ये.
कचरा भरायला ग.
हा.
अरे अरे अरे, हळू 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 आण बेटा, करून दिली मी ते.
नाही, मी करून दिलाय. हा.
तेवढा टाकून दे ना आता डस्टबिनमध्ये.
हा, टाकून देते.
सुपडीतला ग. हां, टाक तसं. हां, जमतंय जमतंय पोरीला. तर ती कधी कधी करून देते, करू लागते मला ती. झाडायचं बिडायचं राहत थोडंसं काय.
लागते इथे अडकून राहील.
हां, अटकून राहिलं ते. कोथिंबीर आहे ना सुकी. हां, असं अशी गुड मुलगी आहे माझी.
मी छान आहे.
गुड आहे ना?
हा.
मग मला मदत करते. तर मी कांदा असंच कापून घेणार आहे आणि डायरेक्ट मसाला तयार करते आता. भाजायचं बिजायचं नाही करत, असंच कापून टाकून घेते.
माझं झालं मी.
झालं माझ्या पोरगीचं काम झालं आहे झाडून बिडून.
हा.
मन आलं तर करू लागते ती मम्माला मदत ना गं. इकडं होऊन जा बेटा, इकडे इकडं दिसत नाही ना तू.
मम्मी, इकडे जा.
हां हां, आता दिसते माझी पोरगी. मोठाच कांदा घेतलेला आहे मी, एकदाच दोन दोन कापण्यापेक्षा एकाचीच भाजी होऊन जाईल. शेंगदाणे नाही टाकणार आहे, कारण की माझ्याकडे संपलेले आहे शेंगदाणे, तर मी साधंच बनवणार आहे भरीत वांगं. आणि मिरची और आणि छोटंसं एक टोमॅटो टाकणार आहे मी.
मम्मी, मला टोमॅटो खायचा आहे.
हां, छोटंसं टोमॅटो. आता मिक्सरमध्ये फिरवून घेते मी. झोप येत नाही का तुला?
नाही. असंच होते मला.
असंच होतंय तुला?
हा.
थकली नाही का खेळून खेळून?
नाही थकले मी, स्ट्रॉंग आहे म्हणून.
हां,
म्हणून स्ट्रॉंग आहे मी.
स्ट्रॉंग आहे तू.
हा, थकत नाही मी.
हां, थकत नाही तू. बापरे.
आणि मला शक्ती बी येते.
हां,
हा.
तर पहिले मसाला तयार करून घेते मी वांग्यात भरायला.
काय एवढंसं.
आपले मसाले कुठे आहे इथे.
जिरं टाकते.
मम्मी, हे काय आहे ग?
हां. काय?
मसाल्याचं.
मसाले आहेत ना काय?
मसाला आहे का?
हां.
इंग्लिशमध्ये काय बोलतं?
इंग्लिश नाही येत बेटा मला.
का बर?
हं?
का बर?
येतं नाही तर काय?
नाही.
तुला येतं का?
नाही, तुला बोलते मी.
थोडंसं मला.
हा, वन टू बोलत असेल.
आता तू मला शिकवते का? स्वयंपाक करू दे तू चूप, मला येत नाही काहीच नाही.
ठीक आहे, पहिले सिंपल कर, मग विचारू, मग गप्पा मारू.
हां, आता माझी पोरगी मला शिकवणार आहे, इंग्लिश शिकवणार आहे ना ग.
हा.
हिरवी मिरची टाकली आहे, लाल मिरची नाही टाकत.
मी रोज अभ्यास करते मम्मा.
हां, आता शांत मला बोलू दे ना.
हा, बोल ना ती, मला तर बोलू दे. काय ग?
लाल मिरची कमी टाकली मी, कारण की तिखट होऊन जाईल हिरवी मिरची टाकली.
इथं बघ तर.
इथं आता मसाले टाकणार आहे ना मी.
हा.
निघत नाही ग. मागे सरक ना ग, ठसका येईल ना बेटा, ठसका लागेल ना.
हा. काय कसं राहील तू काय माहिती?
काय माहिती बाईला.
त्याला काय माहिती तुझी पोरगी यायची.
तर मसाला टाकलाय मी. काहीच घेतलेलं आहे, कांदा आहे, टमाटा आहे फक्त आणि हिरवी मिरची आहे. त्याच्याऐवजी मी काहीच घेतलेलं नाही आहे ना ग.
हा. वाव, इथं किती छान बनवलंय. एवढे ते काय रे, जा तिकडे, जा.
तर मसाला तयार करून घेते. आपला मसाला झाला आहे तयार. वास पण येऊन गेला त्याचा.
मला तर खोकला येत आहे.
खोकला येतो तुला.
हा.
तर थोडं थंड होऊ देते, मग भरते त्याच्यात वांग्यामध्ये. हां का नाही तर चटका लागेल ना.
हा.
मसाला झाला आहे मस्त तयार. थोडं थंड होऊ देते आणि मग भरते.
ओय, गरम आहे.
वांग्यात भरते, चमचने भरते गं.
मी आता शांत बसते. मी आता गप्पा बी नाही मारणार. मी कट्टी मी त्याची.
का बरं?
कट्टीच आहे मी.
का बरं, काय झालं? क्या हुआ? हां?
कट्टी आहे ना मी.
का बरं म्हणते मी तुला?
काय माहिती.
हं? काय झालं सांग माझ्या पोरीला. हं?
ऐ, काय होतंय?
मसाला व्यवस्थित भरून घेते म्हणजे छान लागेल, चव लागेल.
हातानेच भरलं जातं गं भरायला, व्यवस्थित भरलं जातं, चम्मचने नाही व्यवस्थित भरलं.
खाऊन बघते मी मसाला. आ?
झाल्यावर झाल्यावर असं. नको.
काय तेल लाव ना.
हं? थांब ना, त्यात पाणी होतं, कढई धुतली ना.
तेल म्हणून. हा का, ठीक आहे.
हं. मागे पीछे हो जा, पीछे.
ठीक आहे.
हां.
मग आणि दिसत नाही ना.
हनी दिसते ना, ही इकडं दिसते ना हनी. तर थोडंसं तेल टाकून घेते, है ना.
हा.
वांगे भरून झाले.
हा, दिसतंय ग, दिसतंय.
हां, तर आता मसाला टाकून घेते मी पहिले फ्राय.
वाव.
मागे सरक ना, खूप ठसकं जाऊ राहिला तरी ती पुढे पुढे. मसाले टाकलेले त्याच्यामुळे मी वरून नाही टाकणार, कारण की जास्त तिखट होऊन जाईल ते, हो ना.
हा.
तर व्यवस्थित ग्रेव्ही तयार होऊ देते आणि मग वांगे टाकणार आहे. हे आमचं वांदर खेळून खेळून सगळं काळांबटा होऊन जाते. सुट्ट्यांमध्ये सुट्ट्या चालल्या आहे ना, पुढच्या महिन्यापासून शाळा सुरू होऊन जाईल जूनपासून.
मी करणार, मला ये स्ट्रॉंग आहे.
रुक, चटका लागून जाईल बेटा, म्हणून म्हणते मी तुला.
नाही, मी स्ट्रॉंग आहे, मला चढता नाही लागत.
स्ट्रॉंगचा आणि याचा काही संबंध नाही आहे. चटका लागला सगळ्यांना, स्ट्रॉंग माणसाला बी चटका लागतो.
मैं तो बड़ी हो गया, मैं तो बड़ी हो गया मैं ना.
तर आता वांगे टाकून देते.
मैं भी करणार आहे.
माझा चटका लागेल तुला पिल्लू, मी काय सांगू राहिली. ओके.
ओके, ठीक आहे मम्मी, तूच करून घे.
हां,
मी काय मदत करणार नाही ते झाडू मारायला, पुढचे पुसायला.
काहीच फरक लागणार नाही.
हा.
बापरे, इतना गुस्सा नहीं करते बच्चे. हं?
तुम्ही तर बोललो होता नको चटका लागून जाता आता.
अगं मग इथे चटका लागतो ना, त्याच्यामुळे होतं ना.
तर आता थोडंसं मीठ टाकून घेते मी. मीठ टाकलेलं आहे मी ग्रेव्ही बनवताना, तर थोडंसंच टाकणार आहे कारण की खर्रट होऊन जाईल.
खबर.
पाणी टाकले मी, एवढंच पाणी टाकणार आहे. तर वांगे बघा, ग्रेव्ही पण मस्त आली आहे.
खुशबू येऊ दे.
का?
खुशबू.
खुशबू खुशबू येले येले, <laughs> तिखट खुशबू येऊ राहिली ना, खुशबूवाले. तर बघा मस्त झालेत वांगे. झालेत नाही म्हणजे अजून बाकी शिजायचे, तर मी झाकून देते म्हणजे व्यवस्थित शिजून जाईल ना ग. हो तर बोल.
हो.
मित्रांनो, आमचे वांगे झालेले आहे, मस्त झालेत बघा, शिजले, प्रॉपर शिजले आणि ग्रेव्ही पण छान आलेली आहे. आता टेस्ट करून बघूया. तर हनी टेस्ट करणार आहे ना ग? हनी करणार आहे?
नाही.
नाही करणार?
नाही.
का बरं?
नाही.
गुदगल आहे माझ्या.
नाही.
हां, नीट बस पिल्लू, मांडी वाढून बस बेटा.
नाही.
तर तिला आलेला आहे राग. म्हटलं मस्त कमी करत जा असं सांगितलं तर राग येऊन गेला तिला. तर पोळ्या पण करून घेतल्या मी. तर आता हनीलाच देते पहिले मी, माझी हनीच खाणार आहे नाही का हनी? एक वांग हनीला है ना, घे बेटा. तर मी काढते आता. हे बघा मस्त शिजले वांग आणि मस्त भाजी आलेली आहे, वांग्याची भाजी. तर मी काढते 2 वांगे, कारण की वांगे माझे फेवरेट आहे, है ना. तर आणि काय आहे गुस्सा. तर या जेवायला मित्रांनो. कसे लागलं हां? तर मित्रांनो या जेवायला सगळेजण. मस्त भाजी बनवली आहे बघा, ही वांग्याची भाजी, भरीत वांगं बनवलेलं आहे. तर बाय सगळ्यांना, आणि प्लीज प्लीज थोडं सपोर्ट करत जा ना प्लीज. तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करत नाही आहे, लाईक पण नाही करत आहे, कमेंट बी नाही करत आहे, है ना? ना का सांग ना काहीतरी बोल. कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा, हां, आम्हाला थोडं सपोर्ट करा, हां ना गाणी. तर हनीने बोलणार आहे. तर बाय सगळ्यांना.